साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
नॉर्थ इंडियाचे फिल्म डिस्ट्रीब्युटर देविदास गुंडेटी यांचे पुत्र नारायण गुंडेटी यांचा मर्रीचेट हा तेलुगू डॉक्युमेंटरी चित्रपट शुक्रवारी लक्ष्मी नारायण टॉकीजमध्ये प्रदर्शित होणार असून या चित्रपटातील सगळे कलाकार हे आंध्रा व तेलंगणातले असून सर्वांनी चोख भूमिका निभावली असून या चित्रपटात एक चांगला सामाजिक संदेश देण्यात आल्याची माहिती देविदास गुंडेटी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सिलेक्ट करते त्यांनी तसं नारायण गुंडेटी यांना तिथं सिलेक्ट करून त्या मूवीमध्ये त्यांनी घेतले. तर हे एक डॉक्युमेंटरी फिल्म आहे. या फिल्ममध्ये एक सामाजिक संदेश म्हणून अं, निसर्गाची संदेश दिलेले आहे. जे नेचर सध्या चाललंय, झाडे लावा झाडे जगवा, जे आपले गुरुजी आहेत ते आहे, त्यात सांगितलेलं आहे. वडाचा झाडाचं जे महत्व आहे त्याच्यात सांगितलेलं आहे. मर्री चेट्टू याचा अर्थ वडाचा झाड आहे. वडाच्या झाडालाच तेलुगूमध्ये मर्री चेट्टू असं म्हणतात. आणि हे
ते झाडाखाली जे जे काम केलं, सामाजिक कार्य जे झाडाखाली कार्य होतात त्या संदर्भात ते सगळं दाखवलेलं आहे त्यात. आणि त्यात एक कलाकार पण आपण म्हणजे त्यात आहे की तो पद्मभूषण अवॉर्डनी तो त्याला अवॉर्ड मिळालेला आहे मोगलाई म्हणून.